ह्या आहेत सौ प्रिया मिलिंद परांजपे. बंगलो प्लॉट यांनी घेतले शेठ विश्वामध्ये मंडणगडला आणि तीन तीन गुंठ्याचे तीन प्लॉटपैकी दोन प्लॉटमध्ये छान बागा केल्यात. तर आत्ता ते दाखवत आहेत आम्हाला बाग आपल्या दर्शकांसाठी. आम्हाला पटकन काही कारणामुळे पूजनीय वैद्य राजेश कपूर गुरुजी आठवले आणि गुरुजी हे झाडांना नुसते ओळखत नाही, झाडांवर खूप प्रेम करतात आणि ऊर्जाशास्त्र त्यांना खूप त्याचं माहिती आहे.
अच्छा.
आणि ह्या इतकं प्रेम करतात झाडांवर. मी बघतोय गेली काही वर्ष आमचा परिचय आहे. ह्याच्या आधी पण आम्ही तीन चार वर्षापूर्वी मला वाटतं ना आपण शूट केलं होतं, असंच आलो आणि यांचं झाडांवरचं प्रेम बघून त्यांना म्हटलं माहिती सांगा.
हो, हो, हो.
तसंच कालही केलं. तर मला जाणवलं की कपूर गुरुजी यांना हे कधी योगायोगाने इथे असले, ह्या इथं असल्या तर झाड किती यांच्या जवळ आल्यावर ऊर्जा जास्त पॉझिटिव्ह देत असेल ते सप्रमाण सिद्ध करू शकतील.
अच्छा, हां.
त्यांच्याकडे तो अभ्यास आहे, शास्त्र आहे आणि त्यांच्याकडे ती सिद्धी पण आहे.
अच्छा.
मला नक्की खात्री आहे की तुम्ही ज्या प्रेमाने झाडांजवळ जाता, झाड तुमच्याकडे जास्त ऊर्जेने देणार आहे.
हां. हां, हां. आता हा अनंताचं झाड आहे. अनंताला पांढरी सुगंधी फुलं येतात. आता किती बहर आलाय बघा एकदम, आणि भरपूर कळ्या पण आलेल्या आहेत त्याला.
हो.
आता ही फुलं एक झाड जरी लावलं ना तरी नुसतं या बाजूला गेलं की आमच्या अनंताचा झाडाचा वास येतो, म्हणजे सुवासिक फुलांचा. मागच्या बाजूला गेलं की सोनचाफ्याचा येतो.
हम्म.
आणि प्रत्येक झाडाजवळ असं एक, आता ह्या झाडाला अशी सुंदर भरपूर फुलं आली आहेत ना, तशीच दुसरा एक पिवळ्या रंगाचं पण अनंताचं झाड असतं, ते माझ्याकडं नाही आहे. मात्र माझ्याकडे सगळी पांढरीच आहेत. काही वेळेला काय होतं, नर्सरी सांगतात हे पिवळे हे पांढरे, पण उगवल्यावर कळतं दोन्ही पांढरेच निघतात, तशी फजिती झाली.
गडबड होते.
पण तरी पण हे अतिशय सुंदर झाड आहे आणि कुंडीत सुद्धा लागतं बरं का. म्हणजे आपण छोटीशी एक एवढी जागा असेल दोन फूट वाढण्याची, त्याला पण झाडं लावू शकतो. म्हणजे आपण आपल्या बाल्कनीत वगैरे पण हे झाड लावू शकतो, असं छोटं आहे.
वा.
आणि एक दुसरं महत्त्वाचं झाड राहिलं आहे, ते कालच मी मुंबईहून आणलं आणि माझं आवडतं झाड आहे मधुकामिनी.
वा.
जसं मी म्हटलं पारिजातक आणि हे अपराजिता म्हणजे गोकर्ण, तसं हे मधुकामिनी आहे आणि ह्याला पांढरी फुलं येतात. त्याचं इंग्लिश नाव आहे ऑरेंज जॅस्मिन.
Orange jasmine.
हां, आणि मी पहिल्यांदा मलबार हिलला गिरगावातल्या जवळच्या एका बागेत गेलेले आणि त्या झाडाखाली म्हणजे बसले, बाग होती तिथं, सुंदर वास सुटलेला. म्हणलं कसलं आहे म्हणून बघितलं, मला काय नाव माहीत नव्हतं, फोटो काढला, मग गुगल लेन्सवरनं शोधलं मधुकामिनी, मग शोध घेतला. तर ह्याचे आता इतका प्रचार वाढला आहे, आता तुम्ही इझिली मधुकामिनी टाकलं की तुम्हाला ही मिळेल. आणि हे छोटं असलं तरी त्याला फुलं भरपूर येतात, मोठं सुद्धा होतं.
अच्छा. वा.
जसं त्याला जागा मिळेल तसं ते मोठं होतं, कुंडीत ठेवलं तर छोटं राहतं, पण फुलं हो.
लवकर फुल देतं ते.
आता ह्याला म्हणजे मी एवढंसं आणलेलं, त्याला सुद्धा तीन चार फुलं होती.
क्या बात है.
आता त्याचा मोसम सुरू झाला आहे. माझ्या मैत्रिणीला मी जे दिलं ना, त्याला तर आत्ता जवळजवळ पंचवीस तीस कळ्या आलेल्या आहेत.
मधुकामिनी.
मधुकामिनी. तर हे पण एक छान स्वर्गीय झाड आहे, आपल्याकडं असावं असं.